नमस्कार. कुसुमाग्रजांची एक अजरामर कविता आहे, कणा असं या कवितेचं नाव. या कवितेची आठवण व्हायचं कारण म्हणजे राज्यभरात गेल्या आठवड्याभरात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला. निसर्गाच्या या रौद्र रूपामुळे अनेक गावांमधील ओढे, नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. अचानक आलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे जनजीवन विस्कळीत झाले. काही गावांना तर याचा जास्त तडाखा बसला. गावांमध्ये गाळ साठला, रस्ते ब्लॉक झाले. आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातही काही वेगळी परिस्थिती नव्हती. जिल्ह्यातील वाळकी, खडकी, अकोळनेर, जाधववाडी, सोनेवाडी, सारोळा कासार, अस्तगाव आणि भोरवाडी ही गावे आणि परिसरातील अनेक कुटुंबे या अतिवृष्टीमुळे बाधित झाली. शेती मातीचं मोठं नुकसान झालं. अनेकांना मोठं आर्थिक नुकसान सोसावं लागलं. या कठीण काळात शासनाच्या व्यवस्थेच्याही अगोदर मावळा संघटना ठामपणे अतिवृष्टी बाधितांच्या पाठीशी उभी राहिली. त्यांना मायेचा आधार दिला, आपुलकीने मदत केली. यामुळे राज्यभरात या मावळा संघटनेची सकारात्मक चर्चा सुरू झाली आहे. ही संघटना अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा आदर्श घेऊन ही संघटना काम करते. या संघटनेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गडकिल्ल्यांची साफसफाई केली जाते. इतिहासाचे पर्यावरण पूरक उपक्रमांच्या माध्यमातून संवर्धन केले. यापूर्वी शिवरायांचे जन्मस्थळ असणारा किल्ले शिवनेरीसह बहादूरगड, रायरेश्वर या किल्ल्यांवर स्वच्छता मोहीम राबविण्यात आली होती. त्यानंतर अतिवृष्टीच्या नंतर झालेल्या मदत कार्यात आणि बचाव कार्यात खासदार निलेश लंके यांच्या मार्गदर्शनाखाली मावळा संघटनेने नेत्रदीपक काम केले. निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली यापूर्वी कोरोना काळात महत्त्वपूर्ण काम झाले. या कामाची दखल आंतरराष्ट्रीय पातळीवर घेण्यात आली. निलेश लंके खऱ्या अर्थाने आरोग्यदूत म्हणून पुढे आले. त्यानंतर आता मावळा संघटनेच्या माध्यमातून ते अडचणीत सापडलेल्या जनतेच्या मदतीसाठी धावले. अतिवृष्टी झाल्याची वर्दी मिळताच लंके यांनी पीडित गावांचा तातडीने दौरा केला. या गावातील नुकसानाचा आढावा घेतला. शासकीय मदतीची अजिबात वाट न पाहता त्यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने चिखलगाळ उपसायला सुरुवात केली. स्वतः खासदार आपल्या गावातील चिखल उपसत आहेत हे पाहताच गावकऱ्यांनीही श्रमदानात सहभागी होऊन परिसर पुन्हा पहिल्यासारखा केला. अतिवृष्टी आणि पूरग्रस्त भागातील जनजीवन सुरळीत करण्यासाठी साफसफाई आणि श्रमदानाची मोहीम राबविण्याचे ठरवले. यानुसार रविवारी एक जून रोजी पशुवैद्यकीय डॉक्टर आपल्या दारी, शालेय साहित्य वाटप, चारा वाटप आदी उपक्रम देखील घेतले गेले. महत्त्वाचे म्हणजे या भागात आपला जीव धोक्यात घालून मदत व बचाव कार्य करणाऱ्या नागरिकांचा खडकी ग्रामपंचायतीसमोर जाहीर सत्कार करण्यात आला. जनतेचा कळवळा असल्याचा दावा करणारे तथाकथित नेते आणि त्यांचे राजपुत्र आपल्या हस्तिदंती मनोऱ्यातून बाहेर पडायला तयार नाहीत, त्यावेळी खासदार निलेश लंके आपल्या सहकाऱ्यांसह पूरग्रस्त भागात चिखलगाळ उपसत आहेत. ही जनतेचा आपला माणूस कोण हे सिद्ध करणारी गोष्ट आहे. त्यांना जनता लोकनेता म्हणते ते यासाठीच. जनतेच्या सुखदुःखात समरस झालेला असा नेता विरळच.
या व्हिडिओचा समारोप करताना कुसुमाग्रजांची कडा कविता आठवूयात. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विझली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोच सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. तर या कवितेत शेवटी पूरग्रस्त म्हणतो की जरा एकटेपणा वाटला म्हणून तुम्हाला माझी व्यथा सांगतोय. पुरामुळे संसार मोडून पडला तरी कणा मोडलेला नाही, तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी पुन्हा एकदा नव्या जोमाने उभा राहीन. कवितेत दाखवलेली सर्वसामान्य माणसांची झुंजार वृत्ती खासदार निलेश लंके पुरती जाणून आहे, कारण अगदी काल परवापर्यंत ते रिटायर्ड शिक्षकाचा मुलगा म्हणूनच वावरत होते. सर्वसामान्य माणसाची दुःख अडीअडचणी त्यांनी जवळून अनुभवल्या आहेत, सोसल्या आहेत. म्हणूनच अतिवृष्टीग्रस्तांना मदतीचा हात देताना स्वतः पॅन्ट गुडघ्यापर्यंत खोचून खोऱ्याने चिखलगाळ उपसणारे खासदार निलेश लंके पाहताना आश्चर्य वाटत नाही, उलट त्यांच्या प्रतीची आपुलकी आणखी घट्ट होते.